शूटला आलेलो आहे. खूप दिवस झालं काही शूट वगैरेच नाही केला. चिमणीचे फोटोज वगैरे जास्त काही पोस्ट करायलाच नाहीत भेटले. म्हटलं चला आज टाईम आहे तर जाऊन थोडासा शूट वगैरे करू. तसं फर्स्ट टाईमच अशा टाईपचं शूट वगैरे करते, कारण अशा टाईपचा ड्रेस वगैरे म्हटलं चला काय तर वेगळं करू, प्रत्येक वेळी तेच तेच. शूट चालू आहे. चिमणीचे पप्पा लोकेशन हे करायलेत. अजून दोघं जण यायचेत. चला पुढं आलो. अजून दोघं जण यायचेत, ते येत आहेत. ते आल्यानंतर अजून शूट आहे. तसं चिमणी पहिल्यासारखं शूट करून देत नाही, कारण का तर तिला आता कळायला लागले ना, आगाऊपणा करते. वशीला लावू लावू शूट करायला लागतोय, जसं की तिला खाऊ देत वगैरे अशा टाईपने ना शूट करायला लागतोय हल्ली. म्हणजे तिनं मोठी जरा कळती झाल्यापासून आता लय दिवसातनं आलोय शूटसाठी. मागच्या वेळी गाडीसोबत आलो होतो तेव्हा पण तिनं नखरे केले का व्यवस्थित काढून नाही दिला शूट. आता आज पण आलोय, आज पण तिचं तसंच चालू आहे. माहीत नाही व्यवस्थित काढून देते की नाही. तिचा नाही झाला तर माझा तर मी करून घेईन, कारण का तुम्ही पण मस्त आवरून आले शूट करायचं म्हणून, है ना मम्मा? काय कुठं गेला पप्पा? हाय हाय. चला बघू आता कसा शूट होतोय कसा नाही, माहिती नाही. चिमणीचे पप्पा कधी येणार आहेत ते दोघं जण? यायला लागलेत का? बापरे, एवढ्यातच दमलो. ऊन कसलं आहे, एवढा दिवस पाऊस पडत होता, आता एकदम कडक असं ऊन पडलेलं आहे, है ना? कसं दिसायला?
इकडून घ्या असं.
हां, आता दिसायला. मॅडम तुमचा मूड का ऑफ आहे? ओ मॅडम, मूड का ऑफ आहे तुमचा? कोण आहे रे? कोणी मम्मा सोबत गरमी व्हायलेले लागले. तिला पळायला यायला लागले तेव्हापासून तिने एका जागी थांबायलाच बघत नाही. <laughs> तुम्हालाच दम देऊन निघते तिनं. अगं थांब ग मम्मा, थोडंसं काढ रे, कुठं पळायली? हा, तुला चाला येत नव्हतं ते चांगलं होतं बाबा, होय ना? ओ मॅडम, अहो 2-4 फोटो काढून द्या ओ मॅडम. नुसतीच पळते इकडं तिकडं. बांबुडे
चिमणे हो, चल मी काढू.
काही लेणं देणं नाही तिला. मोबाईल बघितलं की तिनं पळते अजून. अय काय विचार करायला लाव. ओ मॅडम, मम्मा ऐक ना, 2-4 दे ना <laughs> फोटो काढून. कसं काढणार आहे याच्यासोबत शूट काय माहिती. अर किती पळतेस, तुझ्यासोबत पळावं का आम्ही? ए मग मी चालले मग पप्पांच्या सोबत, तुला घेऊन नाही जाणार घरी, बघ इथंच ठेवून जाते. हिरोईन तिथं लांब उभा करा आणि लांबून पळताना तिचा व्हिडिओ काढा. तिकडे पळते ना, व्हिडिओ शूट करा. फोटो नाही ती नाही, व्हिडिओ शूट तर करा. ना नुसती पळतच येते. अहो मॅडम एका ठिकाणी थांबा ओ. फोटो काढायला काय काढायला नेमकं तुम्ही? मी व्हिडिओच्या क्लिपा बोलायला, तुम्ही काय काढायला? शूटला आलेलो आहे. चिमणी मॅडम तर काय शूट करून देणार, त्यांचं असं मातीमध्ये खेळायचं काम चालू आहे. काय मजा वाटायला की काय माहिती, तिचं वेगळंच चालू आहे. आम्हाला शूट करायचं आहे. मी माझेच फोटोज व्हिडिओज काढून घ्यायले, कारण तिने तर काय व्यवस्थित हे करणं गेले. थोडे काढलेत, अजून 2-3 ड्रेस सोबत आणलेले आहेत, त्याच्यावर पण काढायचे होते, पण ही एका ड्रेसमध्ये हवा टाईट करायला आमची, काय माहिती काढून देते का नाही. ऊन वातावरण तर एकदम मस्त आहे, एकदम छान वाटायले. पण मॅडम आमच्या फोटोज काढून देणार गेलेत. कसलं भारी वातावरण आहे. तिला किती मस्का मारायला पण ऐकनाच गेले. तिचं वेगळंच काम चालू आहे. मम्मा बस का रूट चल. असल्या मातीत मस्त का खेळायचं. हॅलो बस खाली खेळ बस.
डोळे चमका लागलेत, ऊन जाम आहे तिकडं.
तुम्ही जरा बोला ना पब्लिकला, तुमचं बोलणं ऐकायचं असतं थोडंसं, काहीतरी तुमच्या भाषेमध्ये काहीतरी बोला, त्यांना छान वाटेल. दादाचा आवाज ऐकायचा असतोय, दादा दादा दादा. आम्हाला कोणी दिला नाही दादा, नुसता दादा.
दादा काय बोलणार आहे?
काहीतरी बोला हो.
शूटसाठी आलोय आम्ही, पण तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकताय, व्ह्यू बघा तुम्ही कसला खतरनाक दिसतोय, इकडून तिकडून नुसता ढग ढग.
हा
चिमणीसाठी आलेलो खास, चिमणीचे शूट होते, पण मॅडमचा आमच्या मूड नाही आहे. मॅडम नुसतं मातीत खेळायला लागले. चिमणे काय ग, ओय
ए हिरोईन, कपडे खराब, हात खराब, हट.
बघितलं का? सगळं अख्खे माती मातीमध्ये घ्यायचं नुसतं.
चल बस झालं, चल दुसरा ड्रेस घाल आपण. पण घरीच असेल, गाडी घेऊन या बोलायचं.
तो पण होता. तो बोलला कसं जाणार आहेत, मग आता गाडी नाही आता रिक्षानेच जाणार आहेत.
मग
मग तो जाऊन झोपला.
त्याकडे गाडी होती ना.
नाही ना. आणि ऍक्टिवा ती बाईक होती ती.
पळत येऊ का मागं?
तिथं खरं पडायची हे वाटतं. हिरवं दिसायला का कसं वाटायला दाखव.
उभ्या पण क्लिपा घे गुंगा.
माझा तमाय बघ.
भाबडा बो ए अ, ये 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 इथं इथं बस रे मोरा, चिमणी घालते चारा, चारा खा पाणी पी मोरा, चिमणी घालते चारा.
एक मिनिट, पोर्ट्रेट पोर्ट्रेट पोर्ट्रेट. कामाला गेली सर.
अय अय काय काय चाललंय तुझं? थांबा, मॅडमना खाऊन होऊ द्या, थोडंसं पाणी द्या, मग मॅडम छान छान व्हिडिओ काढून देतील.
ये चल मामा.
नाही येणार तिला, खाण्यामध्ये मॅडम बिझी आहेत.
नाही तर नाहीत मग फोटो.
चिमणे.
तरी काढून दिले बाबा, मला वाटले होते काढून नाही देणार. हो ना मम्मा, किती क्यूट दिसायले तू. अयो बाबो, कसा इथे इथं बस रे मोरा.
मोरा.
मोरा चिमणे.
अरे तुझं अरे बापरे, लहान पोरांच्या सोबत.
गरबा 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 गरबा.
इथं इथं बस रे मोरा, चिमणी घालते चारा, चारा खा पाणी पी, भुर्र उडून जा, बोल उडून जा. अरे बापरे, लहान पोरांच्या सोबत शूट अवघड काम आहे. काय म्हणणं आहे पप्पाश्री, कसं वाटतंय?
काय म्हणणं आहे? तुझी साधी मॉडेल आहे का ही?
<laughs> मग नात करता का?
photoshoot काढू दे ना, काय ना.
निश्चित ऍड नाही केली.
अरे क्लिप अशा त्या स्कूटीच्या तिकीट तिला.
काय चढले?
माझा
स्प्राईट पाडला तर डुलल.
नाही झोपल, डायरेक्ट झोपल.
photoshoot ये असं photoshoot. डायरेक्ट अंबिका सिटीत जाऊ दे.
बस झालं.
जाऊ दे वर. डायरेक्ट अंबिका सिटीत जाऊ दे. परी हूँ मैं.
ये मागं.
वाढवायची गरज नाही.
अरे बघ ना, हाय का त्याने व्हिडिओ काढायला उगाच काय.
चालू केला सोय आई,
हाय का व्हिडिओ काढायला उगाच काय.
चालू केला सोय आई.
घे घे.
अरे काहीतरी कर ना ऍक्शन.
आरची कुठे भेटले होते?
तू पागल झाले. घे घे.
अरे काहीतरी कर ना.
कसं पाहायला?
आले वारे आले.
त्यांना photoshoot झालेला आहे. आता ना चिमणीला 3 ड्रेस तसे आणले होते, एक घालून आलो होतो आणि 2 सोबत घेऊन आलो होतो. आणि ते दोन्ही पण ड्रेस ना मी मेशोवरनं मागवलेले. तुम्हाला जर त्या दोन्ही ड्रेसची लिंक पाहिजे असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, कारण का तर खूपच क्यूट ड्रेस आहेत ते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल किती छान वाटते आणि मस्त आहे, कमी किमतीमध्ये एवढे छान. आणि सेल पण चालू आहे मेशोला, त्यामुळे तुम्ही मागवू शकता. खूप छान ड्रेस आहेत, मी लिंक देते, जर तू कुणाला घ्यायचं असेल तर तिथून घ्या. आता photoshoot झालेला आहे. चिमणीला वाटलं नव्हतं की म्हणजे करून देईल photoshoot, पण केला. खूप छान फोटोज व्हिडिओसुद्धा शूट केलेत मी आणि चिमणीच्या पप्पांनी तर बघितलेत किती मस्त मस्त व्हिडिओज काढलेत. आता ते एडिट करून ना मी इंस्टाग्रामला टाकेन. आता काही जणांना इंस्टाग्रामची ID माहीत नाही, चिमणी ब्लॉग म्हणून आहे, टाकले की येऊन जाईल. तिथं तुम्हाला आता शूट केलेले व्हिडिओ गाण्यामध्ये म्हणजे रील्स वगैरे बघायला भेटतील. चला मग photoshoot तर कंप्लीट झालेला आहे, आता घरी जातो. बाय.
नवीन एकदा तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये.
जुना ब्लॉग झाला.